स्थानिक नगरसेविका सौ वीणा सूर्यकांत भोईर यांच्या प्रयत्नाने काशिमीरा पोलीस ठाण्या अंतर्गत मुन्शी कंपाऊंड येथे पोलीस चौकीचे बांधकाम करण्यात आले. या पोलीस चौकीचे उद्घाटन पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडेजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यात पोलीस उपआयुक्त श्री प्रकाशजी गायकवाड साहेब यांनी जनतेशी संवाद साधला. तसेच पोलीस निरीक्षक श्री एल एन तुरे साहेब आणि स्थानिक नगरसेविका सौ वीणा सूर्यकांत भोईर ही उपस्थित होत्या.
तर आज आपण या ठिकाणी आज जो एरिया आहे हा आपला अ, मीरा रोड आणि अ, मीरा गाव हा एरिया आहे. गावामध्ये आज पहिल्यांदा जसं वाटलं मला की खेळीमेळीचं वातावरण असतं. या ठिकाणी आज अ, एक नवीन चौकी झाली आहे. तर आपला जो अनुषंग आहे की कुठल्या अनुषंगाने आपण हा या ठिकाणी आज अ, आपण अ, आपल्या आधिपत्याखाली या चौकीचं एक नवीन ओपनिंग झालेलं आहे.
अ, काशिमीरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुन्शी कंपाऊंड या ठिकाणी आज माननीय C P sir Shri Madhukar Pande सरांच्या हस्ते आज चौकीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि अ, या भागामध्ये गुन्हेगारांच्या कारवाया यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ही चौकी उपयोगी ठरणार आहे. त्याचप्रमाणे जे स्थानिक लोक आहेत त्यांना पोलीस स्टेशनला जा- न जाता त्यांच्या स्थानिक समस्या ज्या आहेत चौकीच्या पातळीवर याच ठिकाणी सोडवता येईल, तर त्यासाठी ही चौकी महत्त्वाची आहे.
सर, यहाँ पे कितने स्टाफ होंगे और किस तरीके से अर्जी की जाएगी?
अ, यहाँ पे दो अधिकारी और पांच कर्मचारी अ, दिए गए हैं, तो डे नाइट वो यहाँ पे अवेलेबल रहेंगे. उनके कॉन्टैक्ट नंबर भी बाहर रहेंगे. अगर कोई काम से बाहर जाते हैं तो कांटेक्ट करके भी वो बुला सकते हैं.
यांच्या माध्यमातून मी सचिन टक्के. आज मीरा रोड मीरा गाव या ठिकाणी नवीन पोलीस चौकीचं उद्घाटन झालेलं आहे. त्या ठिकाणी आज डी सी बी साहेब गायकवाड, त्याचबरोबर शेख सर, तरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर साहेबांची एक अ, व्यवस्थितरित्या या ठिकाणी हा जो एरिया दिसतो, अतिशय खेळीमेळीचा जो एरिया आहे, या एरियामध्ये आज नवीन अ, पोलीस चौकी सुरू झालेली आहे.
आमचे प्रतिनिधी श्री सचिन टक्के, न्यूज जी नाईन. धन्यवाद.